तर मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळतंय, सावीला आधार देण्यासाठी अंगद आता हॉस्पिटलमध्ये पोहोचला. भाऊच्या ऑपरेशनमुळे आता मात्र सावीचं सगळं आयुष्यच बदलणार. मित्रांनो, आता या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये धमाकेदार भावनांचा मोठा संघर्ष आपल्याला आता पाहायला मिळतोय. कधी कधी ज्याच्यावर आपण सगळ्यात जास्त विश्वास ठेवत असतो तोच माणूस आपल्यापासून सगळ्यात मोठं सत्य लपवत असतं. भाऊंला हॉस्पिटलमध्ये नेलंय, पण भाऊंला स्वतःलाच माहिती नाहीये की आपलं आज ऑपरेशन होणार आहे. आणि आता मात्र भाऊंच्या ऑपरेशनसाठी लागणारा खूप मोठा खर्च असतो, तो पैसा अखेर अंगदकडून सावलीला मिळतो. डोळ्यात अश्रू, मनामध्ये भीती आणि तरी सावी हिंमत करते. ती फोन करून अनुराधाला भाऊंला हॉस्पिटलमध्ये आणायला सांगत असते. भाऊ पुढे चालून आपल्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले दिसणारच आहेत, पण डॉक्टर नेमका काय आजार सांगणार हे सांगायला आता तयार नसतात. फक्त एवढंच म्हणतात, सगळं ठीक आहे आणि आपण लगेच यांचं ऑपरेशनची तयारी करूया. भाऊ घाबरूनच सावलीला विचारतात, सावी मला नक्की काय झालंय? तू मला असं अचानक हॉस्पिटलमध्ये का बरं घेऊन आलीस? आता मात्र सावीला तिचं काळीज तुटल्यासारखं वाटतं. मित्रांनो, स्वतःला ती सावरते, खोटं बोलते, काही नाही भाऊ, फक्त डेली रुटीन चेकअप आहे म्हणून तुम्ही काळजी करू नका. आणि त्या क्षणी मात्र सावी डॉक्टर आणि नर्सला भाऊंला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जायचा इशारा करत असते. त्यानंतर मित्रांनो, दुसरीकडे दामिनीच्या फोनमुळे अंगदसुद्धा हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. सावीला धीर देतो आणि म्हणू लागतो, तू बिलकुल काळजी करू नको सावी, भाऊने माझ्यासारख्या कितीतरी मुलांचं आयुष्य घडवलेलं आहे. देव परमेश्वर त्यांच्यासोबत नक्कीच चांगलंच करेल. तो सावीचा हात पकडतो आणि सावी मात्र साधा हँडशेक करताना तिच्या मनाला तो स्पर्श करून जातो. पहिल्यांदा सावीला अंगदचा माणुसकीचा शांत देणारा स्वभाव आवडतो. मित्रांनो, दुसरीकडे मात्र आपण बघतोय धैर्य पूर्णपणे एकटा पडलेला असतो. औषधांची वेळ झाली, भूक आहे, पण जवळ कोणीच नाहीये, कारण सावित्रीला सोडून अंगदसोबत भाऊंच्या ऑपरेशनसाठी तिकडे गेलेली असते. राग मात्र आता दुरावलेला आणि एकटेपण या सगळ्यांमुळे धैर्य आता संतापून गेलेला असतो. त्याचा राग, त्याचा संताप मात्र अनावर होऊन जातो. तर मित्रांनो, आता आपण बघतोय एकीकडे भाऊंचं ऑपरेशन, जीवन आणि मृत्यूसोबत लढाई, तर दुसरीकडे सावी आणि अंगदची मात्र जी जवळीक आहे ती वाढताना दिसते आणि तिसरीकडे धैर्याचं तुटत चाललेलं मन. भाऊचं तर भाऊचं ऑपरेशन आता इकडे यशस्वी होईल का? सावीचं अंगदकडे झुकलेलं मन धैर्याला दूर ढकलेल का? मित्रांनो, धैर्याचा हा राग पुढे चालून कोणतं नवीन आता कांड करणार आहे हे मात्र आपल्याला मालिकेमध्ये आता पुढच्या भागातच कळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का? जुळली गाठ ग या मालिकेचे डेली अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण येणारे सगळे जबरदस्त भागांचे डिटेल रिव्ह्यू तुम्हाला आपल्याच चॅनलवर मिळणार आहे, तेही सगळ्यात आधी. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन प्रोमो आणि एपिसोडच्या रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.